नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी तीन हजार क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे चार हजार आठशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी एकशे बारा क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे चार हजार सातशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे पं सत्तावीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी अठ्ठावन्न क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे चार हजार सातशे सत्त्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी पाच क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जाते लोकल soyabean. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी सात हजार दोनशे सत्तावीस रुपये क्विं सात हजार दोनशे सत्तावीस क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे चार हजार सातशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी सहा नऊशे सव्वीस क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे बारा रुपये क्विंटल, जाते.